त्याची जे काही नगर परिषद जागा बघा,
हा सर,
असं आहे ना हे बंद.
हा सर, चालेल, चांगलं होईल सर.
झालं.
तसं मी सर हॉटेलवाल्यांना वगैरे आयडेंटिफाय, सोळा हॉटेल आहेत, त्यांना मी कंपल्शन केलंय. दोन सर मंगल कार्यालय आहे त्या सात किलोमीटरमध्ये नीरा तीर.
मागे गेले होते.
हा, पण त्याच्याशिवाय ॲडिशनल चार मी हिरकणीसाठी टेंट करतोय. मॅम म्हणले अजून ग्रामपंचायती त्यांचे दोन होतील, अजून सहा होतील सर, म्हणजे पर किलोमीटर होईल.
नकाशे वगैरे तयार केले
केले सर.
पण मॉनिटर
हे असे सर बारा मोठे मोठे फ्लेक्स करून लावतो, मोठे करणार बारा. या इकडे सर. माझा पाडेगावचा फिडिंग पॉईंट मेजर आहे, तिथं सातशे आठशे टँकर भरतो. तिथं आम्ही सगळे कॉन्सन्ट्रेशन थोडं जास्त आहे, तिथं इंटरप्शन होणार नाही.
नाही, घेतले साहेब, काळजी घेतली, मेंटेनन्स झाले सर.
मगाशी पण माझे माणसं, तुमची माणसं, ते अव्याहत सुरू राहिलं पाहिजे.
हो सर,
रस्त्याचं सर्व लाईन वगैरे चेक केले,
केले सर, व्यवस्थित चेक केले, मेंटेनन्स करून घेतले, सगळं झालं व्यवस्थित.
ऑडिट वगैरे झालं,
ऑडिट आम चेक करून झाले सर, त्याला झालं विद्युत निरीक्षकाला कळवलेलं आहे, येतो त्यांच्याकडनं.
सर ऑडिट तुमचं रिपोर्ट द्या, एक ऑडिटचा रिपोर्ट देऊन टाका,
ऑडिटचे रिपोर्ट द्यावा.
येस हा, येस सर.
रिपोर्ट देऊन टाका तहसीलदारांच्या पण माझ्याकडे. यांचा एक सर नगरपालिकेचा डीपीचा विषय आहे, आपल्याकडे आले प्रपोजल नाही प्रमासाठी,
ते व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे गोटमाळवरती जो भाग आहे. आता आपण टेम्पररी मीटर देतो. आता जे अं, येतात
किती दिवस लागेल बांधायला तो?
हां, नाही, परवानगी मिळाली तर लगेच चार दिवसात करून देऊ सर.
प्रमा मिळाल्यावर
पाणीचे तर खूप हे तलाव वगैरे भरलेले आहे वास्तवामध्ये.
नाही सर, बनावं तसा प्रॉब्लेम.
नाही सर, इकडे
इकडं नाही सर,
नाही, मी माझ्या
पाणी नाही येत.
ते
इथे नाही सांगतोय,
हा,
आपल्या इकडे तांबे
सालपेच्या हेच भरलाय,
घाटाच्या पलीकडं आणि तिकडे झाला, इथं नाही झाला.
कोकणमध्ये येते सर.
इकडे
ते घाटा
हा घाटात आहे,
पुण्यात पण झाला.
घाटाच्या वरती आहे.
घाटात जेवढे
घाटाच्या वर
हा
तलावाचे हे होते ना भरलेले आहेत.
ते दोन्ही
आमच्या इथं अजून दोन टँकर चालू आहेत.
आभार.
नाही, पाणी नाही येत परत तसं नाही. आणि आता फिडिंग पण
एरियात जात नाही. आमच्या एरियातचा प्रॉब्लेम.
नाही, तांबवेच्या धरणात नाही सोडत, नाही नाही, तेवढं हेडच नाही, ते आपण ऍडजस्ट करू ते पाईपलाईन. हा ठरले, मी सांगितलं खाजगी विहीर अधिग्रहित करून करूया.
ते डीपीओ कडे प्रपोजल पाठवा, मी दुपारी मान्यता देतो.
तुले पाठवले सर. Yes
आणि एस एल दिला दिला तुमच्या एस एल.
yes.
आपण बोलू. कोणाच केले सर, चौदा पॉईंट केले.
शौचालय वगैरेचे पॉईंट केले का ते चालू मागच्यासारखेच केले
एक थोडं एक एक्स्ट्रा वाढवलाय, कारण तीनशे दिले होते स्वच्छतेचे सगळ्या नगरपालिका.
ते आता पण
त्यांची थोडी राहण्याची थोडीशी गैरसोय झाली मागच्या वर्षी, पण यावर्षी काय सर केले आहे नगरपालिकेने केले त्यांची.
काय स्प्रे तरी सुद्धा वापरा.
ते बरोबर नाही, स्प्रे वापर, स्प्रे वापर फ्रिक्वेंट करून.
तर दोन तीन यात्रा झाली होती एप्रिल महिन्यामध्ये, तेव्हा तिथे वापरले होते तसं काय
मागच्या वर्षी माहिती सरांनी एक वॉशरूम उघडून बघितलं होतं.
ते ते स्वच्छ असतात, स्वच्छताबद्दल काहीच नाही आहे. तर काय की तो वापर एवढा होतो आणि ते शेवटी आहे तरी मुवेबल टॉयलेट असतो, तो म्हणून ते बदबू येतात, त्याच्यामध्ये वास येतात, त्यासाठी स्प्रे वापरला तर चांगला राहील.
आणि कचऱ्याचं मॅनेजमेंटसाठी आम्ही ट्रॉलेज ठेवले होते जागोजागी मागच्या वेळी सर, ते चांगलं सर एक्झिक्यूट झालं होतं. तसंच करतो सर, या ट्रॉलेज टाकायचं आणि तेच घेऊन जाऊ.
आरोग्याचे कोण आहे?
पाटील साहेब,
टीम वगैरे घटी झाली नाही स्टॉक मध्ये नाही, इकडे पाठवून टाका, परत घ्या.
तुम्हाला चाळीस हजार द्या, पण थोडं जास्त द्या, म्हणजे उरले तर परत देतो तुम्हाला.
तुम्ही काही इकडे पाठवून द्यावा. हा, समजा वापर झाला तर परत घ्यावा.
आज आज काय व्हेकल गेलेलं आहे.
तुमची इथे फाईल केली मी, तुम्ही दोन तीन औषधीची पाठवली होती ना, ते प्रशासकीय मध्ये दिली आहे, ते विकत घ्यावं.
आपण दिंडी प्रमुखांना काही किट देणार आहे ना?
केलं केलं किट.
ते किटमध्ये नाही का टाकले आपण वर?
ओ आर एस दोन दोन टाकतो आणि आरोग्य दूत आपण चोवीस टीम आहेत, त्यांच्याबरोबर ओ आर एस देतो.
वारीला
नाही.
नाही नाही, हे तुम्ही मागच्या वेळी चांगला केला होता. प्रॉब्लेम आहे की ते संपले होते, तो तसं नाही मग ते आपल्या पुण्याकडून मागवणे आणि त्याच्यामध्ये
स्टॉक आहे, भरपूर आहे. नाही, मेडिसिन स्टॉक आहे काय
यावर्षी आहे.
सो काय आहे की ते पाठवून ठेवा इकडे तुमचा रुरल हॉस्पिटल किंवा पी एस सी असेल तिथे पाठवून ठेवा, परत घ्या.
आज व्हेकल
तुमचं ऑनलाईन सिस्टम चालू आहे का? चालू केला?
त्याच्यात थोडं वाढवा की किटमध्ये ओ आर एस.
आता हे पाकिट कमी आहे, मोठं लहान आहे हे.
हॅलो, आपण दिंडी
ते दिंडीला त्यांच्याच ताब्यात देतो. आपले आपली मेडिकल टीम वेगळ्या परत करणार आहेत, त्यांच्याकडे वेगळं मेडिसिन असणार आहे.
त्या चारशे हे सर चारशे असतात तर दिंडी आहेत.
ते त्यांच्या त्यांच्यासाठी कधी रात्री लागला, अपघात लागला असं ठेवलं ॲम्ब्युलन्स ठेवलं.
प्रत्येक किलोमीटरला तुमचा टीम ठेवला ना?
ॲम्ब्युलन्स आणि स्टील पण
तुमच्या मागे जे मागच्या वेळी तुम्ही हे केलं होता, तुमची टीम ठेवली होती, ते चांगले काम करत होते.
धन्यवाद.
हो सर,
तसं सेम
दोन तीन इन्सिडेंट झाले सर मागच्या वेळी.
ते एम आयचे होते सर, त्यांनी
अनफॉर्च्युनेटली एक मृत्यू झाली होती ना.
झालं होते
सर ते एम आयचे होते आणि त्यांनी गोळ्याच घेतलेल्या होत्या त्यांच्या.
आपण तयार असलं पाहिजे.
आहे ना सर तिथं सर त्यांनी I C U bed तीन बेडचे इथं पण
खाजगी हॉस्पिटलना पण सांगितलं आपण
दहा टक्के बेड रिझर्व केले.
ते जास्त देतो म्हणले.
स्वच्छता, हे पाण्याची स्वच्छता वगैरे जे ते सॅम्पल कधी घेतलं?
झालं सर, त्रेचाळीस
त्रेचाळीस
शेवटचं कधी घेतलं?
घेतलं
त्रेचाळीस नमुने होते तपासले चार
शेवटचं कधी घेतलं?
काल काल परत घेतलं.
आता परवा दिवशी परत घेतले.
मॅमने परत सांगितले, परत सगळे द्यायला.
एक चार तारीखच्या दरम्यान परत घ्यावा. रिपोर्ट किती दिवस?
दोन दिवस
दोन दिवस कालच घेतलं सर.
सहाला येतील ना आपल्याकडे, तीनला घ्या. तीन तारीखला एकदा परत घ्या, सहाला.
सहाला दुपारी.
स्वच्छतेसाठी काय ठेवतो करतो तुम्ही?
आपण अं, त्या
म्हणजे जाण्यानंतर, पुढे जाण्यानंतर
आर्ट ऑफ लिव्हिंगच्या आणि सामाजिक संस्था आहेत ना सर, मागच्या वर्षी आपण त्यांच्याकडून दोन तासात तळ स्वच्छ करून घेतला होता त्यांनी आणि आपली हा, त्या कॉलेजेस आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे अडीचशे अं, अनुयायी होते सर.
तुमच्याकडे काही कॉलेज वगैरे नाही आहे का?
ते अनिरुद्ध स्वामी ते पण येतात सर, खूप येतात. काही लोकांना नको म्हणायची वेळ येते सर, एवढे लोक आहेत.
आणि बरेच जण येतात. दोन तासात स्वच्छ स्वच्छता करून घेतली.
तर नगर परिषदेला काय येतात सर, ग्रामपंचायती थोडासा.
तिथे जवळचे जे ग्राम आपला पुढे तरडगाव आहे ना, तरडगावला त्यांना सांग
त्यांनाच आपण विनंती करू थोडस ते करा. फलटणला होईल मॅनेज.
इमिडिएटली स्वच्छता झाली पाहिजे.
हा सर, मागच्या वेळेस दोन अडीच तासामध्ये पूर्ण क्लीन करून
म्हणजे निघाले की तत्काल.
होते सर आमचं काय होते, दुपारी निघते सर आमच्या इथं एक वाजता, त्यामुळे सोपं पडतं.
हो.
चार वाजेपर्यंत क्लीन होईल सर.
हे जिथे पण व्हॉलंटियर्स आहे, हे दोघे ठिकाणी तुम्ही डिवाइड करू.
तुमचे काही पॉइंट्स असतात जिथे ते थोडंसं बाहेर जाऊन थांबतात, तिथून जास्त गंदगी होते.
हा,
म्हणजे जवळ ते वेगवेगळे थोडासा मुक्काम करतात ना. त्या ठिकाणी मी सांगितलं होतं तुम्हाला की ते पिण्याच्या पाण्याचे आणि शौचालयाच्या आणि शौचालयाचा
एक टँकर ठेवतोय सर आपण त्याच्यासाठी पण लोक आपण मागच्या वर्षी पण ठेवले होते, मोठ्या मोठ्या जिथं थांबतात.
अं, तिथे कारण काय ते ओपन डेफे ओपन डेफिकेशन करतात.
नाही, आम्ही पर्सनली व्हिजिट केली होती,
ओपन डेफिकेशनचं मेन कारण ते शौचालयामध्ये वास येणे तेच आहे. ते थोडासा केला ना तर
केलं होतं सर मागच्या वर्षी.
बसेसचा नाही झालं.
आहे सर, तिकडं करतोय आपण. म्हणजे खेळणेवाल्यांनी खूप त्रास दिला, कोणा कोणाकोणी करून परमिशन मागत होते कम्युनिटीज वाले टेंट, त्यांना आपण दिले नाही सर सिक्युरिटी.
हजार
अजिंक्य, ते ऑर्डर काढा मागच्या सारखेप्रमाणे. स्वच्छता कर्मचारी आहे ना, तर मागची वेळी जसा ऑर्डर काढला होता ना, काढलेला आहे का?
किती तारखेला येतील लोक आमच्या इकडे?
नाही, पण आपला तरी सहा तारीखलाच येते ना.
सहा तारखेला.
तुम्ही ते व्हिडिओ तयार करणार होते ना मागच्या सारखेप्रमाणे, कुठे कुठला पॉईंट आहे,
मागच्या आहे, तयार आहे आपला, एडिट करूया आपण.
हा, तो तयारच आहे सर. याचं वाहतुकीचं हे ना पर्याय.
तयार.
वाहतुकीचाही प्लस सर्व पॉईंट, शौचालय कुठे असणार. तुमचे ते दोन स्क्रीन लावताय, त्याच्यामुळे त्यांना चालू शकतात, लोकांना कळणार की कुठली गोष्ट कुठे आहे.
हो सर,
स्क्रीन म्हणजे तुम्ही लाईव्ह दर्शनाची लावणार आहे का कशाची?
लाईव्ह दर्शन आणि त्यावर दुसरी माहिती पण दाखवता येईल.
लाईव्ह
मध्ये व्हिडिओ पण
दुसरी माहिती पण दाखवतो.
हा, मध्ये तो व्हिडिओ पण दाखवतो.
मध्ये व्हिडिओ आणि लाईव्ह दर्शन.
आणि सर ते थांबतो म्हणले, स्वागत तिथं आपण करतोय, थांबत नव्हते, रिक्वेस्ट थोडा वेळ थांबतो थांबतो या वर्षी पण थांबतो.
मागच्या चांगले होते का? मागच्या थांबले सीएम साहेब येऊ शकतात त्या दिवशी.
हो,
ठीक आहे, मग I think यांची आवश्यकता नाही आहे.
मी रस्ता नाही घाट दाखवतो.
निराशताने बघू, तरडगाव जाऊन बघू.
तर आम्हाला लोणंद नगर पंचायतला निधीची तरतूद करावं. काय होते, पालखीला आम्हाला बदलापूर बांधावर आमचा फार लोड येतो, आमच्याकडे पैसे फार कमी असतात आणि हे सगळं देखभाल दुरुस्ती करण्यासाठी कायमस्वरूपी तरतूद आम्हाला केली असती तर आमचा हा प्रश्न सुटेल काय.
त्या काय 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 गोष्टी लागणार आहेत ते
दरवर्षी आम्हाला डिपेंड राहावं लागतं.
पाणी वगैरे द्या.
हो हो देतो ना, देतो देतो देतो, पत्र देतो.
फिक्स करून द्या तुम्हाला काय काय पाहिजे देतो तुम्ही पाठवून द्या मला एवढं प्रत्येक गोष्टी वाईज.
चालेल.
चला.